नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तरच मिळणार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणतंही अनुदान. हे काम नाही केलं तर तुमच्या खात्यामध्ये कोणतंच अनुदान येणार नाही. तुमच्या खात्यामध्ये ते काम केल्याशिवाय पीक विमा सुद्धा येणार नाही, अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा येणार नाही, लाडक्या बहिणीचे सुद्धा पैसे येणार नाहीत, कोणतेच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला ते काम करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणतं काम करायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि कोणकोणत्या योजनेचे पैसे कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हो तरच मी मिळणार मित्रांनो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे सर्व अनुदान. मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या खात्याला अद्यापर्यंत आधार लिंक केलेलं नसेल तर लवकरात लवकर करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की शासनाचे सगळे पेमेंट आधार लिंक बँक खात्यामध्ये येत आहेत. कारण की तुमचा आधार खूप महत्त्वाचा झालेला आहे आणि आधारला जोडलेल्या बँक खात्यामध्ये तुमचे सगळे पेमेंट येत आहेत. याच्या अगोदर भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न होते की काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता येत नव्हता, पी एम किसानचा हप्ता येत नव्हता, अतिवृष्टीचं अनुदान येत नव्हतं, पीक विमा सुद्धा येत नव्हता. हे सर्व अनुदानं शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं लिंक नसल्यामुळं ते त्यांचे थकलेले होते. त्यामुळे हे सर्व अनुदानं येण्याकरिता तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या जर आधारला बँक खातं अगोदर लिंक होतं परंतु आता ते अनलिंक किंवा इनॅक्टिव्ह झालेलं असेल तर त्याला तुम्हाला ॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे. भरपूर शेतकऱ्यांचे खाते याच्या अगोदर ॲक्टिव्ह होते, त्याच्यामुळे नंतर बंद पडल्यामुळे आधारला लिंक खातं ते बंद पडलं, इनॅक्टिव्ह झालं आणि ते अनलिंक झालं. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना पुन्हा त्यांच्या आधारला बँक खातं लिंक कर-, करणं गरजेचं आहे. जर तुमचे एखादी बँक खा-, बँक खातं बंद पडलेलं असेल, दुसरं खातं तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगतो, तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या. कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं आधारला म्हणजेच एन पी सी आयला चोवीस तासामध्ये कनेक्ट होतं. त्यामुळे आधारला बँक खातं लिंक करण्याची सोपी पद्धत म्हणजे इंडियन पोस्ट पे-, पेमेंट बँकेचं खातं उघडणे होय. कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचे जे काही डी बी टीचे प-, पैसे असतात ते लवकरात लवकर खात्यात जमा होतात. त्यामुळे इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं सगळ्यांसाठी सोपं आहे. तर शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची बातमी आहे, त्यामुळे तुमचे कोणतेच पैसे थकणार नाहीत. कारण की आता जे सगळे पैसे आहेत, तुमचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचे पैसे, तुमचे अतिवृष्टी अनुदानाचे पैसे, अवकाळी अनुदानाचे पैसे, इतर शासकीय योजनेचे पैसे म्हणजे जसं श्रावणबाळ योजना, निराधार योजना, याचबरोबर शेतकऱ्यांच्या जे काही पीक विमा असेल, शेतकऱ्यांचे अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, अनुदान असेल कापूस सोयाबीनचे. कारण की याच्या अगोदर कापूस सोयाबीनचं अनुदान आपण जर पाहायला गेलं तर भरपूर शेतकऱ्यांचे कापूस आणि सोयाबीनचे अनुदान पात्र असून सुद्धा आले त्यांच्या खात्यामध्ये आले नाही, कारण की त्यांच्या खाते, त्यांच्या खा-, त्यांच्या खात्यामध्ये आधारला बँक खातंच लिंक नाही. त्यामुळे हे पैसे सगळे थकलेले होते. आणि आधारला बँक खातं लिंक आहे किंवा नाही हे कसं चेक करायचे त्याची पद्धत, सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे.
जर तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या आणि तुमच्या आधारला बँक खातं लिंक आहे किंवा नाही ते जर पाहायचं असेल तर माय आधार या साईटवरती जायचं आहे. या साईटवरती गेल्यानंतर तुमचा आधार नंबर व्हेरीफाय करून तुमचं तुमच्या आधारला बँक खातं कोणतं लिंक आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक करून तुम्ही सगळं डिटेल चेक करू शकता. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या तुम्हाला जर शासकीय अनुदानं भेट भेटायचे असतील, पाहिजे असतील, तुमच्या खात्यामध्ये जर लवकरात लवकर जर पाहिजे असेल तर तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्या व्यतिरिक्त तुमचे जर जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवटी हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती सगळ्यांना शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.